सर, मारने से पहले हमारी आखिरी ख्वाहिश नहीं पूछोगे क्या?
When you play, just play. Don't talk.
काय करायला रे? ए, लय थंड वाजायली जरा अंगावर घेऊ का नाही रे? कुठलं ट्रॅक्टर वाजायली बुवा इकडं अजून?
काय होत नाही बाबा बाले.
रातवण करते तर काय लोक आता पेरणी बाबा.
नाही ना हसले ते आता करते ते तर.
थंडीचा कडाका चालू आहे.
ऐ, जबर जोर लावले त्या का जाळावून तापायला लावले त्या?
हा, मग उठून पडावं का निवळच
हा.
जाळ जाळ लावण्यासाठी जाळ लावला तिथं ती पोरं पोळून घेतील.
म्हाताऱ्यावानी पडता.
मग आली ते दहा पंधरा जण.
ऐ.
कसं बे असं गुपित बी काय बघायला राहतं. हा, चालेल का? थंड वाजे ना काय रे तुला?
हाव.
थंड वाजे नाही? हा.
वाज नाही म्हणा.
कशाला आपलं ते?
अरे थंड कशी वाजे नाही तुला?
हा.
ताप जरा जा तिकडे.
अरे गेला.
काय रे म्हणाला, जावा तिकडे तापा जावा. थंड वाजाली जरा जाऊन तिकडे तर तापाव.
हा, कच्चा कच्चा.
शेकोटी कशी केली आहे? हा, शेकोटी केल्यावर बी तापना झाला तुम्ही. आ, तुमचं तर गाणं सारखं चालू राहते व ठॉ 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 ठॉ.
हाव. हाव.
ते आंबाबाईचा भक्त
हा.
यश यश चोवीस
आहे बाबा.
हा.
आली.
हाव.
हम्म बघ कुठलं दाबायचं. चोवीस जण आले ते.
नहीं कहा था छोटू, लोग मुझे लल्लू समझेंगे.
आपला
ये कौन है?
हा कामाला तिथे बोलवायला आला पण का झाला दोन झाला बाबा.
अरे काय म्हणाला, तुझं बोलणं बी ऐकू नाही ना काय नाही. हा.
ये तो कोल्हापूरची मिरची है, सच्ची की बायको बना.
ती शेकोटी करायचं कसलं ती काय ते जायचं की ते जाळ कसा लागला तिकडे काय.
वाव कॉफी सांबार लगा बा पप्पा आवाज
तिकडे जरा बोलाय शिक. कुणाला हवायले?
तुला
मला
अ
अरे
हा झालंय हो की मला हा झालंय रे.
अ अ हजार
हा
हं, हा हा
हा उगो का कुठं
जा मध्ये झोप जा
मस्त कॉमेडी करायला, मस्त मस्त.
आपला
हा झालंय काय?
काय
बघा चला मित्रांनो, आमच्या यशला हा झालंय म्हणतोय तर यश मलाच हा झालंय म्हणतोय बघा.
आई लगा मला त्याच्या लगा मला लगा मला लगा मला लगा
हम्म हम्म.
आय काय करायला
थंडी फिंडी वाजाली का नाही मित्रांनो?
नाही बुगा
थंडीचं वातावरण चालू झालं आता, हिवाळा चालू झाला, पावसाळा गेला.
आवय आवय लगा करायचे जेवायला कशाला?
चलायचंच आता काय, ऋतू माग ऋतू बदलत चलते. इकडे गाण्याचा सूर चलालाय.
मला काय सांगू?
ए ये ईश्वा, कसा लावलाय ती जाळ?
लाव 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 लाव.
हा कसा लावलाय? थंड वाजना झाली का तुला?
अरे
थंडी मोडत तरी.
आणि तू नाही काय नाही अंगात, असं कसं करता रे येड्या?
पप्पा अहो काय करायला?
काय नाही हो बाबा, काय करणार झालं आम्ही?
हा आणि मग लगामती आजी एक दोन चार पटका
काय काय दोन चार पाच की काय तुम तुमचं कायच कळत नाही आम्हाला.
एक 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 आ आजी पचाला को आजका
हा
हा आ बाबा इकडं आला इकडं तर
काय बोलता? इकडं आलं इकडं आलं, काय कॉमेडी करता मजा.
ओके बघा फुग्या हा आले.
फुग्या फुग्या होय का?
आजी उभा जावाला पडलेलं आओ.
अडतीस ते केलं हा अडतीस आले दाबलाय ते.
कोयला गली से लाया आपके नकली खान.
अहो आता मला
अहो काय नाही हो, काय म्हणू.
आले आता उपरला दे
होय का?
पप्पा आज आला मला.
अहो हा झालंय, चल दवाखान्यात घेऊन जाऊ लेकराला.
हा
कुठं दुखायलंय रे बाळा?
त्याला तुला का आपल्याला तापा करवलेले ई दोघा मी आता जगावर पडून ही कोकणीची जगावर पडून
हा करू रे बाबा. बर बर बर, जाऊ रे बाबा. बर बर.
जगल
चला, आमच्या लेकराला थोडं बोलता येत नाही बरं का मित्रांनो, तर त्याचं समजत नसलं तर समजून घ्या मित्रांनो, जरा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा करा जरा.
आम्हाला काय झालं
हा.
हा
हा. काय पैसे द्या, कसले पैसे द्या? हा. हा. अरे काय क- कमाल नाही रे. अरे अरे अरे. बर बर बर, जाऊ जाऊ जाऊ. नीट नीट बोलावं रे यश, नीट बोलावं जरा, नीट बोलावं. हं?
आणि
आले असं कर जाऊन नीट बोलावं.
हा
हम्म. नीट बोला. जेवण केलास का तू? हा.
आणि
जेवण केलास? होय. हा. हा. बर बर बर.
Umi, paya, buka, belakang.
हा.
बाबा थंड वाजाले म्हाताऱ्या माणसाला.
Ah, pemilih. Dekat tiga. Dua belas, dua, dua, tiga, dua. Ada, dekat mana bisa?
तर का आमच्या यशचाच केंगा आहे बघा मित्रांनो, सगळा यशचा केंगा आहे.
Di mai, belakang, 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 ada atas ada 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 ayah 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 लोक
काय त्यानं बोलते तेच त्यालाच कळते, जे आम्हालाच कळते, पण बघा त्या आता आता करायला आता आता अरे कसं ते ऐकावं त्या माणसाने सांग. अरे बाबा बाबा बाबा, असं कसं ते बोलायलायस रे?
अरे पुग्याला आया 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 मला अगं
होय का? या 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 म्हणून.
आ अरे काले आले काले आले
बर. अं, जेवण केलास का रे? कुठं गाडी आहे? हा, जा बर, जा बघ जा, जा गाडीकडे, गाडीकडे बघ जा जा.
आओ इकडं आले काले इकडं आले.
जाळ तर लावा की हो, काय झोपला की काय नाही की कसं की काय की बाबा, तुमचं तर काय कळतच नाही आम्हाला.
अरे वा अरे वा.
जरा शेकोटी क- करा बाबा, थंड वाजायली.
लय थंड वाजायले मित्रांनो, या तापायला.
हो. बाबा प्रॉपलाले.
बाबा झोपाल ते दोघ जण.
प्रॉपाले. आले बाबा प्रॉपाले.
बाबा झोपतेत काय हो का? बाबा झोपतेत, सुटे पिटेर घालून फर्स्ट क्लास आहे ते बाबा.
हा. आपल्या बाबाला तापके आला बाबा त्याचा.
आ?